सांगली मिरज आणि कुपवाड महापालिका क्षेत्रामध्ये अनेक ठिकाणी धोकादायक होर्डिंग उभी आहे. त्यांची ऑडिट करावी अशी मागणी अण्णा लोकसेवा फाउंडेशनचे अध्यक्ष अशोक मासाळे यांनी आयुक्त शुभम गुप्ता यांच्याकडे केली आहे. मासाळे म्हणाले, घाटकोपर मुंबई येथे होर्डिंग कोसळून चौदा जणांचा मृत्यू झाला, अनेक जण जखमी झाले. सांगली, मिरज आणि कुपवाड शहरांमध्येही अनेक ठिकाणी धोकादायक होर्डिंग आहेत. मुख्य चौक, S T stand, petrol pump तसेच काही वर्दळीच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होर्डिंग आहे. सध्या वादळी वारे, वळवाचा पाऊस सुरू आहे, त्यामुळे महापालिका क्षेत्रात दुर्घटना घडू शकते. त्यामुळे सांगली, मिरज आणि कुपवाड शहरातील होर्डिंगचे ऑडिट करावे, त्यांचा दर्जा तपासावा, धोकादायक होर्डिंग उतरावेत, बेकायदेशीर होर्डिंग आहेत त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी मासाळे यांनी केली आहे.
आज रोजी अ, महापालिका हद्दीतील सांगली मिरज कुपवाड महापालिकेतील अ, उंच उंच टेरेसवर अ, बहुसंख्येने मोठमोठे अपार्टमेंट, अ, हॉटेल्स वगैरे ह्या अ, ठिकाणी अ, होल्डिंग्स आहेत. सांगली स्टेशन रोडला आहेत, अ, स्टँड परिसर, सांगली मिरज रोड, मिरजेत अ, मार्केट यार्ड परिसरमध्ये मोठमोठे होल्डिंग आहेत आणि तिथं मोठमोठे बाजार भरतात, मोठमोठ्या संख्येनं लोकांची ये जा होते. त्या ठिकाणी वरती अ, धोकादायक अ, होल्डिंग्स लावलेले आहेत आणि तसेच त्या होल्डिंगचे गव्हर्मेंट ऑडिट करून आणि जे धोकादायक होल्डिंग्स आहेत, बेकायदेशीर आहेत, ते काढून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी ही विनंती आम्ही अ, मागणी निवेदनद्वारे अ, माननीय अ, गुप्ता साहेब यांना केलेली आहे आणि त्यांनी आम्हाला शब्द दिला की जे बेकायदेशीर असतील ते सगळे आम्ही काढू आणि जे धोकादायक आहेत ते पण काढून आम्ही त्याचं गव्हर्मेंट ऑडिट करून अ, चांगल्या सुस्थितीत आम्ही करू, हे त्यांनी आम्हाला शब्द दिला आहे. त्यामुळं आम्ही आता शांतता घेतलेली आहे. इथून पुढच्या काळात जरी असे बेकायदेशीर गोष्टी घडायला लागले तर आम्हाला रस्त्यावरची लढाई करणार करायला लागणार आणि प्रशासनाला धारेवर धरायला लागणार आणि त्यांच्या विरोधात वरिष्ठांच्याकडं दाद मागू आणि न्यायालयीन दाद मागू, ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.